नमस्कार, आपण पाहत आहात स्टार MD news one. Dnyanradha ठेवीदाराकडून आत्महत्याचा इशारा. मागील काही दिवसापासून सुरू असलेले तहसील कार्यालय अंबडसमोर आमरण उपोषण व धरणे आंदोलन, त्यानंतरही आता उपोषणाचा 45वा दिवस असून सुद्धा आतापर्यंतही त्यांना न्याय मिळाला नाही आहे.
काय करायची ना, काहीतरी ममता करायची ना.
त्यासाठी ठेवीदार संतापलेले आहेत.
हा?
आम्ही मातीत गेल्यानंतर पैसे देणार का?
आज तरी देईन, उद्या तरी देईन. 5 तारीख, 20 तारीख, 15 तारीख, त्याच्या तारखे चालल्यात. कवर तारखे जळत्यात, कवर जळत्याच्या तारखे. आम्हाला मातीत घालतो का आता? तर आम्ही आत्महत्याच करतो आता. बस आता.
किती तारखा झाल्या?
किती तारखे झाल्या त्याच्या? आता जीवन देत होता, आता घेतो फाशी घेतो, नाही तर बाटली आणते आणि पेते आता. बस.